अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे मराठी नवीन वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी, म्हणजे फाल्गुन महिन्यात आलेली संकष्टी चतुर्थी, ज्याला आपण भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांच्या पूजेसह घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायांमध्ये आई मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना यश मिळावं यासाठी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. शिवाय आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी दुर्वांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असे म्हणतात की ज्या घरात संकट असतात तिथे माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. अशा वेळी घरामध्ये शांती आणि आनंद राखणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठीच गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने तुमच्या घरामध्ये सुखशांती राहते आणि नकारात्मकता दूर होते. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल किंवा नोकरीमध्ये जास्तीत जास्त दिवस पदोन्नती शक्य नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची बाप्पाची मूर्ती घरी आणा, त्याची पूजा करा आणि हळदीच्या 5 गाठी अर्पण करा. या दरम्यान श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. कुठला मंत्र बघा, श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबावर काही संकट आले असेल त्याच्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती गजमुख आहे असे केल्याने तो खूप प्रसन्न होतो आणि भक्ताचे सर्व संकट दूर करतो. घरातील आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप आणि गुळ अर्पण करा. जर गाईचे तूप असेल तर अधिक चांगलं आहे. या दिवशी गाईला गुळ खाऊ घाला. हा उपाय प्रत्येक संकष्ट चतुर्थीला करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करावा. अभिषेक करत असताना अथर्वशीर्षाचे पठण करून हा अभिषेक करावा. त्यानंतर हे पाणी तुमच्या मुलांना प्यायला द्यावं. याने सुद्धा मुलांना त्यांच्या अभ्यासाविषयीच्या समस्या दूर होतात. त्यांचं मन अभ्यासात लागत नसेल, एखादा विषय त्यांना कठीण जात असेल तर यामुळे त्यांना नक्कीच मदत होते. कारण गणपती बाप्पा जे आहेत ते विद्येचे दैवत आहेत आणि यामुळे, या पाण्यामुळे, या तीर्थामुळे तुमच्या मुलांच्या बऱ्याचशा समस्या दूर व्हायला लागतात. हा अभिषेक करत असताना पिण्याच्या पाण्याचा वापर करावा. त्यानंतर हे पाणी मुलांना प्यायला द्यावं. उरलेलं पाणी तुम्ही झाडांना घालू शकता किंवा तुम्ही माठामध्ये टाकू शकता, जेणेकरून हे तीर्थ जे आहे ते वाया जाणार नाही. कारण अथर्वशीर्ष म्हणत म्हणत आपण हा अभिषेक करणार आहोत, त्यामुळे हे सिद्ध अभिमंत्रित झालेलं पाणी खूप प्रभावी आहे. असं यामुळे तुमच्या मुलांच्या करिअरच्या बाबतीतल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी मदत होते. तसं तर सर्वच मुलांनी आंघोळीनंतर सगळ्यात आधी गणपती बाप्पांचे दर्शन घ्यावे आणि देवघरात मूर्ती असेल तर त्यांना नमस्कार करावा. तिथे जाऊन अथर्वशीर्ष म्हणावं. रूममध्ये सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती ठेवू शकता.
त्याला रोज एखादं लाल फूल अर्पण करू शकता आणि अथर्वशीर्षचे पठण करू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हायला मदत होईल. कारण बऱ्याचदा खूप मेहनत करूनही आपल्या करिअरच्या बाबतीत आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नसतं. त्यासाठी संकष्ट चतुर्थीला हे उपाय जे आहेत ते खूप प्रभावी आहेत. या सर्व उपायांसोबतच आईने मुलांसाठी एक उपाय करावा, ज्याने मुलांच्या करिअरच्या बाबतीत जे प्रश्न आहेत ते मार्गी लागण्यासाठी मदत होईल. तर हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीपासूनच या उपायाला सुरुवात करावी. तर सगळ्यात आधी सकाळी उठून गणपती बाप्पांची पूजा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक तर सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तो तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे आणि संकष्टी चतुर्थीपासूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. या संकष्टी चतुर्थीला काही अडचण असेल तर तुम्ही पुढच्या संकष्टीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. शक्यतो पंती घ्या किंवा मातीची पंती घेऊ शकता. स्वच्छ धुवून घ्या. जर वापरलेली असेल तर किंवा एखादी नवीन पंती असेल तर तिचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. आणि यात वाती घालायच्या आहेत आणि वाती तुम्हाला दोन्ही एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि या वातीला तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. तर कोणताही दिवा लावत असताना आपण एकतर फुलवात वापरतो किंवा जोडवाती वापरतो, पण या उपायासाठी तुम्हाला अशा दोन वाती ज्या आहेत त्या एक करून घ्यायच्या आहेत. ते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. तर तुम्ही अशी वात बनवून घ्यायची आणि तुम्हाला ती वात दिव्यात ठेवायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला आता मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालणं आवश्यक आहे, पण त्याआधी दिव्याला आसन तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे एखादी छोटीशी प्लेट किंवा नागवेलीच्या पाण्याचा जोड किंवा तुम्ही त्याच्या खाली थोडंसं तांदूळ जरी ठेवले तरी चालतं. तर तुम्हाला ते त्याच्यावर दिवा ठेवायचा, त्याच्यावर ते हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण दिव्याला आसन द्यायचं आहे आणि या उपायाला सुरुवात करावी. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. या उपायासाठी तुम्हाला मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे, पण मोहरीचं तेल प्रत्येकाकडे नसतं, तर मग तुमच्याकडे जे तेल आहे ते तुम्ही वापरू शकता. मी जसं सांगितलं की मोहरीचं तेल घालायचं, पण आता मोहरीचं तेल नसेल तर मग अशा वेळी तुम्ही तुमच्याकडे जे तेल आहे ते तुम्ही वापरू शकता. इथे तुम्ही तिळाच्या तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि त्या तेलामध्ये वात भिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे, कारण दिव्याची सुद्धा आपल्याला पंचोपचारी पूजा करायची आहे, कारण ह्या दिव्याला आपण या सेवेसाठी वापरणार आहोत, त्यासाठीच आपल्याला दिव्याची सुद्धा पंचोपचारी पूजा करणे गरजेचं आहे. तर हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर आता आपण जे तेल घालणार आहे ते मोहरीचं नाही, मग अशा वेळेस काय करा, तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती पिवळी मोहरी तुम्हाला या तेलामध्ये थोडीशी टाकायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही पिवळी मोहरी आणू शकता आणि या दिव्यामध्ये ती पिवळी मोहरी जी आहे ती चिमूटभर अगदी किंचितशी आपल्याला टाकायची आहे, कारण या दिव्यामध्ये आपण तेल मोहरीचं वापरायचं आहे. आता मोहरीचं तेल नाही म्हणून आपण हा उपाय करत आहोत, तर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला या तेलामध्ये टाकायची आहे. आता मोहरी टाकल्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट आहे ती टाकायची म्हणजे आपण कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अधिकच उत्तम, कापूर जास्त प्रभावी असतो, त्याच्यामुळे तुम्ही भीमसेनी कापूर वापरायचा आहे. तो नसेल तर तुमच्या घरात जो पण असेल तो वापरला तरी चालेल. आता तुम्हाला ते कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि ते तुम्हाला ते तेलामध्ये घालायचे. मग आपण आता बघा मोहरीचं तेल नाही म्हणून आपण पिवळी मोहरी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि तुम्हाला रोज म्हणजे हा उपाय तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला रोज कापराच्या 5 वड्या या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही सुद्धा कापूर सुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही, असाही कापूर चालतो. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की भीमसेनी कापूर जो आहे तो जास्त प्रभावी आहे नकारात्मकता घालवण्यासाठी, त्यासाठीच आपण या उपायामध्ये भीमसेनी कापराच्या 5 वड्या वापरणार आहोत. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्या अजून एक गोष्ट आहे ती महत्त्वाची आहे, म्हणजे आपल्याला मिरे घ्यायचे आहेत. रोज आपल्याला 5 मिरे घालायचे आहेत आणि 5 कापराच्या वड्या आणि 5 मिरे. आता बघा या दिव्यामध्ये आपण काय काय घातलेलं आहोत. मोहरीचं तेल नाही आहे त्याच्यामुळे आपण जे पण तेल आहे ते आपण वापरणार आहोत आणि त्याच्यामध्ये पिवळी मोहरी घालणार आहोत. त्याचसोबत 5 कापराच्या वड्या. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर जरी घातला तरी चालेल. आणि त्याचसोबत तुम्हाला 5 मिरे घालायचे आहेत. तर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सकाळी म्हणजे चतुर्थीपासून या उपायाला सुरुवात करायची. तर तुम्ही हा सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. तर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर आणि तो आपल्याला देवघरातच आपल्याला हा प्रज्वलित करायचा आहे. तर देवघरासमोर बसून संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी देवपूजा झाली की लगेच हा उपाय तुम्ही करू शकता. आता दिवा पेटवल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. त्यासाठी आपल्याला एक माळ नवार्णव मंत्र म्हणजे कोणता, ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यासोबत एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ नवार्ण मंत्र आणि त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. किंवा 5 मिनिट तुम्ही जप करू शकत असाल, शक्यच नसेल तर तुम्ही 5 मिनिटं सुद्धा करू शकता. तर माळ हातात घ्या, कारण माळ घेतली तर आपल्याला कळतं आपण किमान 108 वेळा तरी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केलेला आहे. किंवा तुम्ही असं 5 मिनिटं मंत्रोच्चार करू शकता. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा झाल्यानंतर हा दिवा जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ चालू द्यायचा आहे. त्यानंतर भिजला तरी म्हणजे जो दिवा आपण म्हणतो विजतो किंवा त्यातलं तेल संपतं तरी चालेल. तर जी काही इच्छा आहे तुमची ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची की मी माझ्या मुलांची ही समस्या आहे, त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे किंवा करिअरच्या बाबतीत काही अडथळे येत आहेत, ती समस्या तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ह्यामध्ये जे साहित्य आहे, आता कापराच्या वड्या ज्या आहेत ते एखाद्या वेळेस पेट घेऊ शकतात, त्यामुळे ती मिरी जी आहे ती सुद्धा जळून जाईल, पिवळी मोहरी सुद्धा आहे ती सुद्धा जळून जाईल. जर जळून गेलं तर खूप चांगलं, कारण यामुळे घरातील सगळी नकारात्मकता दूर होते.
पण नाही जळलं तर त्या वस्तू जशा तशा राहिल्यात तशाच तुम्ही त्या ज्या राहिल्यात म्हणजे ज्या वस्तू आता आपण नाहीच जळल्या तर त्या त्या घ्यायच्यात. आणि कापूर तर वेगळा जातो, पण काळी मिरी आणि पिवळी मोहरी जी आहे ती जशा तशी राहू शकते. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करा, हा दिवा विझल्यानंतर याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग त्यासाठी मग तो दिवा लावण्याआधी ह्या वस्तू आहेत ज्या त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच हा उपाय आपल्याला सलग 21 दिवस करायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला तो त्या दिव्यामध्ये जर मिरी किंवा जे पण साहित्य आपलं शिल्लक राहिलं असेल ते काढूनच तुम्हाला दररोज नवीन आपल्याला ते सगळं साहित्य घालायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तांदळाचा म्हणजे आता मी म्हटलं की दिव्याला आसन लावायचंच आहे तर तुम्हाला ते म्हटलं मी की तांदूळ वापरू शकता किंवा प्लेट वापरू शकता, त्यासोबत तुम्ही फुलांचा पाकळ्यासुद्धा वापरू शकता. आणि जे तुमचं उरलेलं आपण तुम्ही जर तांदूळ वापरला असेल दिव्यामध्ये खाली ठेवायला तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला दिलं तर चालेल किंवा एखाद्या डब्यामध्ये जे सगळं साहित्य आहे तिथे तुम्ही जमा करेल आणि मग एकदाच मग त्यांचं विसर्जन करू शकता. मग किंवा रोजच्या रोज तुम्ही ते दिव्याखालचं आसन बदलू शकता, पक्ष्यांना ते दाणे खायला देऊ शकता. पण आपल्याला हे रोज आपल्याला हे करायचंच आहे. तर बघा, जे आपण साहित्य वापरणार आहोत म्हणजे काळी मिरी, पिवळी मोहरी, कापूरच्या वड्या, तर हे तर तुम्हाला रोज नवीन वापरायचंच आहे. त्याचसोबत तुम्हाला दिव्यामधल्या वातीसुद्धा रोज बदलायचे आहेत. आणि जे तुम्ही साहित्य म्हणजे जे जळलेलं नाहीये किंवा रोज आपण उरलेलं आहे दिव्यामध्ये वातींसकट ते सुद्धा तुम्ही एका बाजूला डब्यात काढून ठेवायचं आहे आणि सगळं झाल्यानंतर तुम्ही ते विसर्जन करायचं आहे. तर तुम्हाला असं 21 दिवस हे सगळं सेवा करायचं आहे. 21 दिवसांचं सगळं साहित्य तुम्हाला एखाद्या जुन्या डबीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एखादी जुनी डबी असेल तर त्या डबीमध्ये तुम्ही मोहरी, कापूर उरला असेल तर ते अर्धवट जळलेल्या वाती ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि रोज तुम्हाला नवीन वात आणि नवीन साहित्य घालून अशाच प्रकारे दिवा लावायचा आहे. जी मी सेवा सांगितली आहे ती सेवा रोज संकष्टी चतुर्थीपासून ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. रोजच तुम्हाला गणपती बाप्पांकडे ही प्रार्थना करायची आहे आणि 21 दिवस ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आता समजा जर मासिक धर्म आला किंवा तुम्ही बाहेरगावी कुठे गेला तर तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे, त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू करायचे आहे आणि तुम्हाला ही 21 दिवसच सेवा करायची आहे. त्याच्यामुळे तुमची जी पण काही इच्छा आहे किंवा जी पण तुमची मनोकामना आहे ती गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करते. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, अनावश्यक खर्च होत असेल किंवा अडकलेला पैसा असेल तर त्यासाठी तुम्हाला एक विशेष उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे आणि प्रत्येक चतुर्थीला हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करून त्यांची पंचोपचारीय पूजा केल्यानंतर मग तुम्हाला उपाय करायचा आहे. धूप दीप नैवेद्य दाखवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला विशेष उपाय आहे तो आर्थिक समस्येपासून मुक्तता मिळण्यासाठी गणपती बाप्पांसमोर करायचा आहे.
जसं तुम्हाला माहित आहे की गणपती बाप्पांना लाल फुल आणि दुर्वा अतिशय प्रिय आहे, तर हा दुर्वांचाच उपाय तुम्हाला दर चतुर्थीला करायचा आहे. तर काय करायचं आहे, दुर्वांची एक जोडी बनवायची, त्यानंतर ती जोडी हातात घ्यायची, देठ गणपती बाप्पांकडे करायचे आणि तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. हातामध्ये घेऊन तुमची जी इच्छा आहे ती सर्वप्रथम गणपती बाप्पांना बोलून दाखवायची की माझी अशा अशा समस्या आहेत आणि त्या समस्यांसाठी मी हा उपाय करत आहे. त्यानंतर अथर्वशीर्ष म्हणायचं, गणपती बाप्पांना ही जोडी अर्पण करायची आणि दुसऱ्या दिवशी सगळं फूल वगैरे निर्माल्यात टाकण्याआधी ही जोडी जी आहे, जी दुर्वांची तुम्ही वाहिलेली ती जोडी आहे, तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तिजोरीत ठेवण्याचं कारण म्हणजे आपला जो काही पैसा आहे, आपली जी लक्ष्मी आहे ती आपण तिजोरीमध्ये ठेवत असतो. त्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आर्थिक सौंदर्य आपल्या घरामध्ये आणण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि प्रत्येक चतुर्थीला मग काय करायचं, नवीन जोडी अर्पण केल्यानंतर जुनी जोडी तुम्ही तिजोरीत ठेवलेली ती परत निर्माल्यात टाकायची आणि नवीन जोडी जी आहे ती परत तिजोरीमध्ये ठेवायची. जी आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केली होती ती जोडी तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायची आणि जुनी जी जोडी आहे ती तिजोरीतून काढून घ्यायची आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. तर अतिशय प्रभावी असा दुर्वांचा उपाय आहे, तो प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. आणि जे तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक अडचणी आहेत, ते दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.